नमस्कार मित्रांनो, आई एकविरा अ, रिक्षा संघटना अ, वेहरगाव मावळ या ठिकाणी अ, आज अ, बैलगाडा शर्यत सेकंदाचा घाट भरला आहे. तरी आज या घाटावर अनेक व्यावसायिक या घाटाच्या निमित्ताने आपला उदरनिर्वाह करत असतात. मित्रांनो, त्यामध्ये स्पीकरवाला, लाईव्हवाला, अ, छोटे मोठे अ, अ, फूड्सवाले, तसेच त्यांच्याबरोबरच अ, आज सेकंदाच्या घाटावर अ, हलगी वादक अ, हाही त्यातलाच अ, सेकंदाच्या घाटावरचा एक अ, महत्त्वाचा अ, भाग आहे. तरी अ, या हलवी हलगी वादक वादकांच्या अ, ताप्याशिवाय या सेकंदाच्या बैलगाडा घाटाला अ, मजा नाही. मित्रांनो, असाच एक अ, हलगी वादकांचा एक अ, अ, ग्रुप आहे. मित्रांनो, चला बोलूया आपण त्यांच्याशी थोडक्यात.
पहिलं नमस्कार.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमच्या ग्रुपचं नाव काय?
जगदंबा हलके ग्रुप.
न्यूज
जगदंबा हलगी ग्रुप.
हं.
हलगी ग्रुप.
अ, गावाचं नाव काय दादा?
चिखली, टाळगाव चिखली.
चिखली, तळगाव चिखली.
हां.
हं.
अ, ग्रुपमध्ये किती माणसं आहे तुम्ही सगळे?
सहा लोक.
सहा लोक.
हो.
अ, आज तुम्ही या सेकंदाच्या घाटावर आलात, अ, तसेच तुम्ही अनेक घाटावर दिसता.
हा.
तर दादा, तुमच्या या बैलगाड्याविषयी काय म्हणजे बोला थोडक्यात.
काय नाही, चांगला आनंद आहे आम्हाला.
आनंद आहे आम्हाला.
आनंद आहे.
हो.
अ, बैलगाडी श अ, शर्यत घाटावर तुम्ही वर्षभरात अ, किती अ, शर्यत घाट करता?
आता काय सांगता येत नाही, पण सारखे चालूच आहे.
चा चा चालूच सत्तर ऐंशी घाट होतात.
सत्तर ऐंशी होत.
सत्तर ऐंशी घाट होतात.
हो.
अ, ह्या घाटाशिवाय तुम्ही अजून काय करता, दुसरं काय करता?
लग्नाच्या सुपाऱ्या, साखरपुडे, मांडव टाळे.
लग्नाच्या सुपाऱ्या असतात, साखरपुडा.
अच्छा.
हो.
अ, प्रत्येक ठिकाणी तुम्ही साही जण असता का?
हो, सहा जण प्रत्येक ठिकाणी.
बर. अ, दादा, तुम्ही या अ, अ, हलगी वादकाचा जो अ, तुम्ही ताप आहे तुमचा अ, शर्यत घाटावर अ, लोकांकडून तुम्हाला कसं काय सहकार्य आहे?
लोकांकडून भर भरपूर प्रतिसाद मिळतो आपल्याला.
अ, याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतं का? एवढं चालतं का सगळं? परिवार चालतो का?
हो, चाल चालतंय आपलं जेवढं हे आहे तेवढं तेवढ्या याच्यामध्ये चालतं आपलं.
चालतो का?
हो, चालतंय.
बर. अ, सेकंदाच्या घाटावर अ, तुमचे अ, बैलगाडी अ, मालक आणि का अ, याच्याशी म्हणजे कसं नातं आहे म्हणजे तुमचं?
हं. चांगलं आहे.
चांगले संबंध आहे का?
हो, चांगलंच.
अ, तुम्हाला अ, घाटावर आवर्जून अ, शर्यत घाट भरवणारे बोलवतात का तुम्ही स्वतःहून? अ,
नाही, बो बोलवतात ना.
स्वतःहून बी जातात आणि अं, काही बोलवतात पण.
स्वतःहून कोणी बोलवतं बी.
बरोबर.
हो.
बर, तुम्हाला अ, सेकंदाच्या घाटाविषयी विषयी म्हणजे घाटाविषयी क- कसं वाटतं? म्हणजे घाट झालेच पाहिजे का?
हो, झाले
झालेच पाहिजे.
झाले पाहिजे.
झाले पाहिजे.
घाट झाले पाहिजे.
हो.
झाले पाहिजे. घाट आहे तर सगळं आहे.
घाट सगळे. अजून काय घाटाविषयी अजून काय वाटतं बैलगाडीविषयी?
घाटाविषयी म्हणजे समजा एकत्रितपणा, आम्हाला पण जास्त आमच्या सुपाऱ्या वाढतात. चार लोकांमध्ये आम्ही पण फोकसला येतो.
अच्छा अच्छा, अजून काय वाटतं?
आमच्या जाहिरात होती, ऑर्डर टाईप होती.
बरं, तुम्हाला काय वाटतं घाटाविषयी बोला.
आनंद वाटतो एकदम.
आनंद वाटतो का? अ, अ, ही जी घाटाची मजा आहे तुम्हाला इतर इतर कामामध्ये वाटते का?
नाही नाही नाही, जे बैलगाड्या क्षेत्रात मजा आहे ते आम्हाला इतर कामात मजा वाटत नाही.
इतर कामात नाही मजा वाटत. बरं, अ, असंच तुम्ही अ, अनेक घाट पार करून अ, तुम्ही जी लोकांची सेवा करता त्याबद्दल तुम्हाला सर्वांना अ, हलगी वादकांना अ, मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हलगी व सनई ताफा.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.